काय संपला ना कार्यकाळ, झाले ना कार्यमुक्त, आता पुढे काय? सगळ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न गुंजत आहे सध्या की पुढे काय, कार्यकाळ तर संपला, सगळ्यांना कार्यमुक्त तर केलं, जेवढे काही प्रशिक्षणार्थी होते वेगवेगळ्या विभागात काम करत होते तरी सगळ्यांना कार्यमुक्ताच्या आदेशाला कार्यमुक्त करून घेतलं, आता पुढे काय असा जो प्रश्न सगळ्यांपुढे उभा आहे. एवढे आंदोलन केले, एवढे उपोषण केले, पण आता पुढे काय हा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये गुंगवत आहे. आणि दुसरा प्रश्न गुंगवत आहे तो म्हणजे आमचं राहिलेलं मानधन सुद्धा आमच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाहीये आणि आम्हाला कार्यमुक्त केलं, आता काय होणार आमचं, आता या सरकारने करायचं काय? आम्हाला कार्यमुक्त तर केलं, आमचं मानधन सुद्धा रखडून ठेवलं आणि आमचा सरकारने विचार सुद्धा केला नाही पुढे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की बाबांनी सांगली येथे आमरण उपोषण केलेलं होतं. त्या आमरण उपोषणाला भरपूर साऱ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थी सुद्धा हजर होते आणि प्रशिक्षणार्थ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य सुद्धा केलेलं होतं. आता तेव्हा उदय सामंत यांनी शब्द दिलेला होता की आम्ही 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 सप्टेंबर पर्यंत तुमचा प्रश्न मार्गी लावू, तुम्ही आमरण उपोषण थांबवा, बाबा तुम्ही पाणी प्या, असा शब्द उदय सामंत यांनी दिलेला होता. आता आपल्याला वेळ आलेली आहे की त्या शब्दाची जागृत करून देण्याची. त्यासाठी बाबा तुम्हाला वाटत असेल हे इथं संपलेलं आहे तर असं तुम्ही मनात प्रश्न आणू नका. यासाठी अजून बरेचसे अंतर्गत बऱ्याचशा कमिटी, बऱ्याचशा जेवढे काही जिल्हा अध्यक्ष असेल त्यांना सगळ्यांना माहिती आहे की खूप साऱ्या अडचणी येत आहे, पण यावर नक्कीच प्रश्न काढणार आहे. यासाठी सगळे एकत्र येऊन खूप प्रयत्न चालू आहेत, बाबांचे खूप प्रयत्न सुरू आहेत सध्या तरी. आता बघा, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 10 महिने 11 महिने जेवढा काही कार्यकाळ प्रशिक्षणार्थ्यांना वाढून भेटलेला होता त्याचा तर मानधन तुम्हाला 100% भेटणारच आहे, त्याच्यात तुम्ही दुमत नाहीये. तुम्हाला जर 6 महिन्याचं मानधन आतापर्यंत भेटलं असेल, 5 महिन्याचं राहिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला लवकरच मानधन तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. पण आता सध्या बाबांनी आपल्याला सगळ्याला माहिती असेल, जेवढे काही जिल्हा अध्यक्ष असेल त्यांच्या मार्फत बाबांचा एक आपल्याला सगळ्यांना जर इथं तुम्हाला दिसत असेल तुकाराम बाबाचे सदस्य होणं, सदस्य नोंदणी सुरू आहेत. आता ही पुस्तक तुम्ही बघितलं असेल, या पुस्तकात तुकाराम बाबांनी जेवढे काही कार्य केलेले आहे, जेवढ्या काही भेटी दिलेल्या आहे, ते सगळे यामध्ये बाबांनी केलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत बाबांनी जेवढं काही कार्य जर हाती घेतलं तर ते पूर्णतेला नेतातच बाबा. बाबांनी जो शब्द दिलेला आहे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी, बाबांमुळेच सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना 5 महिने कार्यकाळ वाढवून भेटलेला आहे. आता जर तुम्ही हे पुस्तक बघितलं तर बाबांच्या वेगवेगळ्या कलाकारांसोबत, वेगवेगळ्या व्यक्तींसोबत बाबांच्या मोठ्या मोठ्या भेटी, गाठी सुद्धा होतात. बाबा सगळे जेवढं काही काम घेतलेले ते मार्गी लावतातच. इथं एकनाथ शिंदे साहेब असल, आपले देवेंद्र फडणवीस साहेब असल, आदिती तटकरे असल, या सगळ्यांच्या बाबांनी भेटी घेतलेल्या आहेत आणि बाबांनी या सगळ्यांच्या भेटी घेऊन बाबा सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावतात. बघा, बाबांनी इथं अण्णासाहेब हजारे असल, बाबांनी या सगळ्यांच्या भेटी घेऊन बाबांनी बरेचसे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्यामुळं जेवढ्या काही लोकांना जर काही शंका असेल तर बाबावर 100% विश्वास ठेवा. तुम्ही जर तुमचा विश्वास असेल आणि जर तुम्ही 100% शेवटपर्यंत जर या लढ्याला जर सहभागी असाल आणि तुम्ही जर बाबांसोबत एकदम एकनिष्ठ असाल तर बाबा नक्की तुम्हाला न्याय मिळवून देतील. आता याचं पुढील नियोजन सध्या सुरू आहे. नियोजन सध्या सुरू असल्यामुळं आपण ते उघडकीस आणू शकत नाही की पुढचा मोर्चा कुठे आहेत, कशा पद्धतीने आहेत, ते लवकरच तुम्हाला सांगितल्या जाणार आहेत. पण आता सध्या तुम्हाला सभासद नोंदणी करून घ्यायची आहे. जेवढे प्रशिक्षणार्थी आहे तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा जो जिल्हा अध्यक्ष केलेला आहे आपण, त्या जिल्हा अध्यक्षाला भेटा, त्याचं बाबाचं सभासद नोंदणी करून घ्या. कारण बाबाकडे आता प्रूफ राहणार आहेत की एवढे प्रशिक्षणार्थी आहे, या या कार्यालयात काम करत आहेत, त्यांची ही डिटेल आहेत आणि या सगळ्यांना आता कार्यमुक्त झालेला आहे. यांचा पुढे प्रश्न काय हे बाबाकडे सबूत प्रूफ म्हणून बाबाकडे राहणार आहेत. त्यामुळं आणि बाबा जिथं बोलवल तिथं तुम्हाला हजर राहणं आवश्यक आहे. फक्त सभासद नोंदणी करायची म्हणून करू नका. जर तुम्ही स्वतः बाबांपर्यंत शेवटपर्यंत जर लढ्याला साथ देणार असाल, बाबाने जिथं बोललं बाबाची हात तर तुमची साथ पाहिजे, तरच सभासद नोंदणी करा. नाहीतर करायचे म्हणून जर तुम्ही करत असाल तर त्याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान आहे, तुम्हाला जर नसल गरज, तुम्हाला जर खरंच वाटत असेल जाऊ द्या कार्यकाळ संपला, कशाला करायचंय, कशाला हे सुरू आहे, तर तुम्ही नका करू. पण बाकीच्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना गरज आहे, ज्यांची खरोखर परिस्थिती बेकार आहे, तर त्या प्रशिक्षणार्थ्यांचं जीवन धोक्यात नका घालू. अशा प्रशिक्षणार्थ्यांना जर तुम्ही दुसरीकडे बघितलं, विदर्भ बघितला असेल, इकडं कोकण बघितलं असेल, तर अशा ठिकाणी भरपूर सारे प्रशिक्षणार्थी असे आहेत, नंदुरबार, धुळे यांची परिस्थिती खरोखर हे प्रशिक्षणार्थ्यांना खूप गरज आहे आणि हे प्रशिक्षणार्थी सगळे अहोरात्र प्रयत्न करत आहे. जेव्हा सुद्धा बाबांनी बोलवलं तेव्हा बाबाचा साथ आणि बाबाच्या हाकेला हे सगळे प्रशिक्षणार्थी उपस्थित राहतात. याच्यात बरेचशा महिला प्रशिक्षणार्थी आहेत, त्या सुद्धा हजर राहत आहेत. एवढ्या सगळं घर दार पोरं सोडून त्या बाबांनी जेव्हा बोलवलं तेव्हा हजर राहतात. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, फक्त सभासद नोंदणी करायची म्हणून करू नका.
जर तुम्हाला खरोखर कार्यकाळ वाढवायचा असेल आणि खरोखर तुम्हाला तळमळ असेल तरच सभासद नोंदणी करा आणि जिथं बाबांनी बोलवलं तिथं तुम्हाला हजर राहणं आवश्यक आहे. फक्त करायचे म्हणून करून फायदा होणार नाही. त्यामुळे ही प्रशिक्षणार्थ्यांनी सगळ्यांनी नोंद घ्या. तुमचं जे मानधन आहे ते तुमचं 100% भेटणारच आहे. आणि जे प्रशिक्षणार्थ्यांचं म्हणणं होतं की 2 महिने आमचे दिसत नाही, ज्यांचे 2 महिन्याचा जो कार्यकाळ आहे तो जर दिसत नसेल तर तो जे कौशल्य विकास आहे त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे तो 2 महिने तुमचे डिलेट झालेले असेल, ते परत एकदा अपलोड होणार आहेत आणि परत एकदा दिसणार आहेत आणि सगळ्या महिन्याचं हळूहळू तुमचं मानधन सुद्धा जमा होणार आहे. तुम्ही जरी कार्यमुक्त झाले तरी तुमचं मानधन कुठेही जाणार नाही, ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटी द्वारे पडणारच आहेत. त्याच्यामुळं फक्त तुम्ही तुमची आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस कंप्लीट असली पाहिजे, त्याच प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. फक्त एवढी काळजी घ्या, तुमची आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस जर कंप्लीट आणि त्याला अप्रुव्हल भेटेल असेल तर तुम्हाला 100% मानधन तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. त्याच्यामुळं पुढील नियोजन, पुढील बाबांच्या काय नियोजन आहेत, पुढील प्रशिक्षणार्थ्यांचं भविष्य काय आहे याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती लागत असेल, तुमचे प्रश्न असेल तर पहिले सभासद नोंदणी करून घ्या. ज्यांना गरज आहे अशाच प्रशिक्षणार्थ्यांनी करा. फालतू ज्यांना अजिबात गरज नाहीये, ज्यांना कशाचंच घेणं देणं नाहीये, ते आतापर्यंत कुठल्याही मेळाव्याला, कुठल्याही बाबांच्या जो मोर्चे झाले त्यांना हजर नसेल, ज्यांना कुठली तळमळ नसेल तर अशा प्रशिक्षणार्थ्यांना नाही सभासद नोंदणी केली तरी चालेल. पण ज्यांना खरोखर गरज आहे, ज्यांची परिस्थिती खरोखर बेकाटीची आहे, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांनी खरोखर तुमची सभासद नोंदणी करून घ्या. तुम्ही जे जे सांगितलेले आहे त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांनी तुमचं जॉईनिंग लेटर असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं ब्लड ग्रुप असेल, जी तुमच्या ग्रुपला जी माहिती आलेली असेल ती माहिती तुम्ही द्या त्यांना. कुठं तुमची नियुक्ती कधी झाली, कोणत्या ठिकाणी तुमची नियुक्ती आहे, तुमचं गाव वगैरे, ही सगळी माहिती बाबाकडे जाणार आहेत. आणि ती बाबाकडे गेल्यानंतर बाबा प्रूफ सहित अधिकारी असेल, आपले देवेंद्र फडणवीस साहेब असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, यांना डायरेक्ट सांगून एवढे एवढे प्रशिक्षणार्थी यांना खरोखर गरज आहेत आणि या प्रशिक्षणार्थ्यांचं भवितव्य आता धोक्यात आलेलं आहे, यांचा जो कार्यकाळ आहे तो संपलेला आहे, आता यांचं पुढं काय, अशी परिस्थिती यांच्यावर उद्भवली आहे की यांना 10,000 रुपये जे मानधन होतं त्या मानधनात सुद्धा हे प्रशिक्षणार्थी काम करत होते. आता या प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय, त्यासाठी बाबा पुढे याच्यावर मार्ग काढणार आहे. त्यामुळं सभासद नोंदणी करून घ्या. जर तुम्हाला सभासद नोंदणी असेल, आधार व्हेरिफिकेशन असेल, तुमचे मानधन असेल, या सगळ्यांबद्दल जर काही प्रश्न असेल तुम्ही नक्की कमेंट करा, तुमचे प्रश्न नक्की आपण सोडवू. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.